नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वांनाच आवडणारा वडापाव कसा बनवायचा ते आज बघूया. बटाटा वडा बनवताना तो कढईच्या तळाला चिकटतो. बटाट्याच्या गोळ्यावर काही ठिकाणी पिठाचे आवरण असते तर काही भागावर भाजीच दिसते. तळताना वडे एकमेकांना चिकटतात. वेगळे करायला गेले तर ते फुटतात. ह्या व इतरही प्रॉब्लेम्सवर उपाय पुढे सांगितले आहेत. बटाटवडे ओलसर होऊ नये म्हणून बटाटे कसे उकडावे हेही सविस्तरपणे पुढे सांगितले आहे. बटाटेवडे करण्यासाठी अर्धा किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहेत. प्रत्येक बटाटा 4 भागात कापून घेऊया. कापलेले बटाटे कुकरच्या भांड्यात ठेवले आहेत. आता हे उकडून घेऊया. कुकरच्या तळाला पाणी ओतूया. त्यावर जाळी, जाळीवर बटाट्याचा डबा, डब्यात पाणी घालू नये. वडे करताना बटाटे शिजवणेही खूप महत्त्वाचे आहे. मीडियम फ्लेमवर 3 शिट्या करून घेऊया. 3 शिट्या झाल्या आहेत. गॅस बंद करूया. कुकर थंड होण्यासाठी ठेवूया. प्रेशर आपोआप निघून गेले आहे. ह्या पद्धतीने बटाटे उकडल्यामुळे बटाटे वडे ओलसर होत नाहीत. हे व्यवस्थित शिजले आहेत. थंड होण्यासाठी ठेवूया. आता बेसनपीठ भिजवूया. त्यासाठी 2 कप बेसनपीठ चाळून घेतले आहे. हे पाव किलो आहे. अर्धा किलो बटाट्यासाठी पाव किलो बेसनपीठ हे योग्य प्रमाण आहे. हळद 2 चिमूट, चवीनुसार मीठ. सुरुवातीला कोरडेच मिक्स करूया. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता थोडे थोडे पाणी घालून पीठ भिजवूया. पीठ चाळून घेतल्यामुळे व पाणी थोडे घातल्यामुळे पिठात गुठळ्या होत नाहीत. पीठ अशा पद्धतीने खूप पातळ किंवा खूप घट्ट भिजवले नाही. ह्यात पाव छोटा चमचा बेकिंग सोडा, त्यावर थोडेसे पाणी मिक्स करूया. हे 2 मिनिटे फेटून घेऊया. 2 मिनिटे झाली आहेत. असे पीठ बटाटा वड्यावर व्यवस्थित कव्हर होते. ह्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवूया. त्यामुळे पीठ व्यवस्थित भिजेल. आता बटाटा वड्यासाठी भाजी बनवूया. उकडलेले बटाटे थंड झाले आहेत. ह्यावरील साल काढून टाकूया. सर्व बटाट्यावरची साल काढून टाकली आहे. चवीनुसार मीठ. आपण बटाटा भाजीसाठी जेवढे आवश्यक मीठ आहे तेवढे इथेच घातले आहे. आता बटाटे हातानेच कुस्करून घेऊया. पूर्णपणे मॅश करू नये. बटाट्याचे छोटे तुकडे असले की बटाटवडे खायला छान लागतात. मुंबई स्टाईल बटाटवड्यात बटाटे पूर्णपणे मॅश करत नाहीत, थोडे तुकडे ठेवतात.
बटाटे कुस्करतानाच मीठ घातल्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होते. बटाटे जास्त शिजवू नये, नाहीतर भाजी ओलसर होते व बटाटे मऊ होतात. बटाटे कुस्करले आहेत. ह्यात थोड्या बारीक फोडी आहेत. काही बटाटा मॅश करून घेतला आहे व काही बटाट्याच्या बारीक फोडी केल्या आहे. आता भाजीसाठी वाटण बनवूया. मिक्सरच्या भांड्यात 6 ते 7 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. 1 इंच आल्याचे तुकडे, आले व हिरव्या मिरचीचे तुकडेच घालावे. लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या. हे पाणी न घालताच जाडसर वाटून घेऊया. वाटण जाडसर वाटले आहे, पेस्ट केली नाही. ह्या वाटणाने बटाटे वडे चवीला खूप छान होतात, त्यामुळे हे वाटण नक्की बनवा. वाटण परतून घेऊया. कढईत 2 मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात अर्धा छोटा चमचा मोहरी, 1 छोटा चमचा जिरे. मोहरी व जिरे तडतडल्यावर गॅसची फ्लेम लो करूया. हिंग पाव छोटा चमचा, कढीपत्त्याची कापलेली 10 ते 12 पाने, कापल्यामुळे तो व्यवस्थित खाता येतो. वाटणही परतून घेऊया. लसणाचा कच्चेपणा गेला पाहिजे. बटाटवडा झणझणीतच छान लागतो, त्यामुळे आपण हिरव्या मिरच्या जास्त घातल्या आहेत. कढीपत्त्याने पचन छान होते, भाजीला सुवास छान येतो. ह्या मसाल्यावर बटाटे वड्याची चव अवलंबून असते. पाव छोटा चमचा हळद मिक्स करूया. वाटणाचा हिरवा रंग टिकवून ठेवावा, ह्याने भाजीला रंग छान येतो. परतलेले वाटण कुस्करलेल्या बटाट्यावर घालूया. वाटणाचा खूप छान फ्लेवर येत आहे. स्वच्छ धुवून कापलेली कोथिंबीर ही नेहमीपेक्षा थोडी जास्त घालावी. अर्ध्या लिंबाचा रस मिक्स करूया. हाताने किंवा चमच्याने मिक्स करू शकता. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता एका वाटीने मिश्रण घेऊया. तुम्ही सुद्धा एका वाटीचे किंवा चमच्याचे माप करा, त्यामुळे सर्व बटाटवडे एकसारखे होतील. मिश्रणाला गोल आकार देऊया. बटाटे वडे गोल किंवा चपटे असतात. तुम्हाला जो आकार आवडत असेल तो बनवू शकता. आपण काही गोल व काही चपटे करूया. घरात काहींना गोल आवडतात तर काहींना चपटे वडे आवडतात. हा वडा गोल केला आहे. अशाच पद्धतीने एक चपटा करूया. आपण अर्ध्या भाजीचे गोल व अर्ध्या भाजीचे चपटे वडे केले आहेत. असे गोळे करून ठेवल्यामुळे वडे तेलात सोडणे सोपे जाते. आता झटपट हिरवी चटणी बनवूया. मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर 1 कप, पुदिना पाव कप. कोथिंबीर व पुदिना स्वच्छ धुवून घेतले आहेत. हिरवी मिरची 2, अर्धा इंच आल्याचे तुकडे, लसूण 2-3 पाकळ्या, भाजलेल्या जिऱ्याची पावडर अर्धा छोटा चमचा, 1 छोटा चमचा साखर, काळे मीठ, दही 2 मोठे चमचे, चवीनुसार मीठ वाटून घेऊया. ह्याबरोबर बटाटा वडा खाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल. हिरवी चटणी तयार आहे. पीठ छान भिजले आहे. पिठाचा दाटसरपणा एवढा ठेवल्यामुळे बटाट्यावरील आवरण परफेक्ट येते. आता बटाटे वडे तळूया. सुरुवातीला तेल तापले की नाही ते बघूया. पीठ घातले की लगेच वर आले आहे, म्हणजेच तेल तापले आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. पिठात मिश्रणाचे 4 गोळे ठेवले आहेत, त्यामुळे गोळे पिठात सोडताना सोपे जाते. एक चमचा घेतला आहे. मिश्रणाचा गोळा पिठात बुडवूया आणि तेलात सोडूया. ह्याने हाताला चटका बसत नाही. न घाबरता सावकाशपणे वडे तेलात सोडता येतात. पीठही सर्व बाजूंनी एकसारखे कव्हर होते. सोनेरी तांबूस रंगावर तळून घेऊया. वडे कढईच्या तळाला किंवा एकमेकांना चिकटले नाहीत. पहिला वडा ज्या ठिकाणी सोडला त्यापासून थोडा दूर दुसरा वडा सोडावा, त्यामुळे ते एकमेकाला चिकटत नाहीत. वडे तळले आहेत, काढून घेऊया. आता चपटे वडे तळूया. हाताने अशा पद्धतीने पिठात बुडवूया. जास्तीचे पीठ कडेला काढूया. वडा पटकन हात उलटा करून सोडूया. सोनेरी तांबूस रंगावर तळून घेऊया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आपल्याकडे वडापाव पावसाळ्यात खातातच, तसेच वर्षभर सर्वजण आवडीने खातात. लसणाच्या सालीसहित 5 ते 6 पाकळ्या अशा पद्धतीने थोड्याशा ठेचून घेऊया. हा लसूण सुक्या लाल चटणीमध्ये घालणार आहोत. 4 ते 5 हिरव्या मिरच्या मध्ये अशा पद्धतीने कापून घेऊया. सर्व मिरच्या मध्ये कापून घेतल्या आहेत. कापलेल्या हिरव्या मिरच्या व ठेचलेला लसूण तळून घेऊया. मिरची तळताना थोडे लांब उभे राहूनच तळावी. मध्ये कापल्यामुळे त्या तेलात घातल्यावर अंगावर उडत नाहीत. मिरच्या तळल्या आहेत. ह्यावर मीठ. आता बटाटा वड्याबरोबर खाण्यासाठी लाल चटणी बनवूया. त्यासाठी अशा पद्धतीने पीठ कढईत सोडूया. चुरा छान कुरकुरीत झाला आहे, काढून घेऊया.
मिक्सरच्या भांड्यात थंड झालेला चुरा, थंड झालेला तळलेला लसूण, चटणीत लसूण सालासकटच घालावा, साल काढू नये. थोडेसे मीठ. चुऱ्यामध्ये मीठ असल्यामुळे आता कमी मीठ घातले आहे. काश्मीरी लाल तिखट 1 मोठा चमचा. जाडसर वाटून घेऊया. अशा पद्धतीने जाडसर चटणी वाटून घेतली आहे. काश्मीरी लाल तिखटाने रंग छान आला आहे. सुकी लाल चटणी तयार आहे. पावसुरीने कापून घेतला आहे. एका भागावर हिरवी चटणी, एका भागावर लाल चटणी, त्यावर थोडासा चुरा, त्यामुळे वडा खाताना कुरकुरीत लागेल. गरम गरम बटाटा वडा, तळलेली मिरची. हे वडे स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. वड्यांचा आकार व रंग खूप छान आला आहे. आता मुलांसाठी स्पेशल वडापाव बनवूया. अशा पद्धतीने वडापाव जर बनवला तर मुले खुश होणारच. वड्यांचा आकार व रंग खूप छान आला आहे. अर्धा किलो बटाट्याचे 12 ते 15 वडे होतात. एक वडा तोडून बघूया. तयार आहे बटाटवडा, लाल चटणी व हिरवी चटणी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.